नमस्कार. आज चैत्र शुद्ध एकादशी. आज आपण संत रामदासांचा श्री समर्थांची गाथा यातील एक अभंग बघणार आहोत. येथे उभा का श्रीरामा मनमोहना मेघश्यामा, चाप बाण काय केले करकटावरी ठेविले. काय झाली अयोध्यापुरी येथे वसविली पंढरी, शरयू गंगा काय केली कैची भीमा मेळविली. दिसे हनुमंत एकला हा का सैन्यातून फुटला, काय झाली सीतामती येथे बहुत जन दिसती. रामदासी सद्भाव जाणा राम झाला पंढरी राणा. श्री समर्थांची गाथा, अभंग अठ्ठेचाळीस. श्री समर्थ रामदास रामभक्त होते. त्यांचे गुरुही रामच होते. त्यांचा जन्मही रामाप्रमाणे चैत्र शुद्ध नवमीला दुपारी बारा वाजता झाला होता. हा विलक्षण योगायोगच म्हटला पाहिजे. आयुष्यभर त्यांनी एकनिष्ठेने रामभक्ती केली. राम करता राम भोगता हेच त्यांचे मूळ सूत्र होते. त्यांनी आरंभी श्रीरामाच्या दर्शनासाठीच तपश्चर्या केली. शेवटपर्यंत श्रीरामाच्या चरणांचाच आधार घ्यायचा असे त्यांनी मनाशी ठरवले होते. तुझे रूपडे लोचनी म्या पहावे, तुझे गुण गाता मनासी रहावे. एकदा हा निर्धार केल्यावर श्री समर्थ त्यापासून थोडेही ढळलेले नाही. जे काही वाटले ते बोलायचे ते श्रीरामचंद्राशीच. पूर्णपणे श्रीरामचंद्रावरच आपले चित्त स्थिर असावे अशीच त्यांची इच्छा होती. त्यामुळे ते पंढरपुरी गेल्यावर विठ्ठलाच्या विटेवर उभ्या कटीवर हात ठेवून उभ्या असलेल्या मूर्तीकडेही ते त्याला श्रीराम समजूनच बोलत राहिले. श्रीरामावरच्या अनन्य निष्ठेने उभ्या विठ्ठलात त्यांना श्रीरामच दिसू लागले. राम आणि विठ्ठल एकरूपतेने ते भारावून गेले. विठ्ठलाने त्यांना राम स्वरूपात दर्शन दिले व पुन्हा विठ्ठलाचे स्वरूप धारण केले. राम विठ्ठल एकरूप आहेत हा साक्षात्कार शेवटी झाला असला तरी श्री रा समर्थ चंद्रभागेच्या तीरावर दिंड्या पताकांच्या अपार संभारात यात्रेमध्ये हरिकथेचा घोष चालला असता ते श्री क्षेत्र पंढरपूरला गेले. तेथे विठ्ठलाचे दर्शन घ्यायला गाभाऱ्यात गेले तर तेथे रामरूप. श्री समर्थांना काहीच कळेना. विठ्ठलाने रामरूपात दर्शन दिले. त्यावेळेला ते म्हणतात, हे श्रीरामा मनमोहना मेघश्यामा, तू असा येथे कमरेवर हात ठेवून स्वस्थ कसा उभा आहेस? तुझ्या हातातील ते शत्रूच्या छातीत धडकी उत्पन्न करणारे धनुष्यबाण कोठे आहेत? असे कटीवर हात ठेवून काय उभा आहेस? हे श्रीरामा, अरे गप्प का आहेस? अबोला धरला आहेस का? वेशही पालटल्याचे दिसते आहे. आपली ती अयोध्यापुरी कुठे गेली? येथे तर पंढरी असल्याचे लक्षात येते.
शरयू गंगा जाऊन येथे भीमा नदी कशी आली? वानरांच्या झुंडीच्या झुंडी व त्यांचा कलकलाट ऐकू येत नाहीये. येथे तर दिंड्या पताकांची गर्दी दिसते. आपल्यातला एकटा हनुमंतच दिसतोय. तो आपल्या सैन्यातून फुटून इकडे आला आहे की काय? तुझी नेहमी सती सीतादेवी तुझ्याजवळ असायची, ती जाऊनही तुझ्याजवळ भलतीच गर्दी कशी काय आहे? श्री रामदासांचा भाव नीट समजून घ्यायला हवा. त्यांचा प्रिय श्रीरामच येथे विठ्ठल होऊन उभा आहे. येथे गैरसमज होण्याची शक्यता शेवटी श्री समर्थांनीच फेटाळून लावली आहे. रामभक्त श्री समर्थांना विठ्ठलाच्या जागी श्रीराम दिसतो, पण त्याचे हे रूप का आणि कसे पालटले हे त्यांना कळेना. श्री समर्थ विठ्ठल आणि राम यात भेद करीत नसत. त्यांचे एक पद आहे, नाम विठ्ठल सुंदर ब्रह्मा विष्णू आणि हर, गुणातीत निर्विकार शुका दिली गायिकला. चंद्रभागा रम्य तीर तेथे उभा कटी कर, दिंड्या पताका अपार यात्रा घोष जाहला. तेथ येता रामदास दृढ श्रीरामी विश्वास, रूप पालटोनी त्यास रामरूपी भेटला. पुन्हा विठ्ठल स्वरूप राम विठ्ठल एक रूप, पूर्व पुण्य हे अमुप लक्ष पायी ठेविला. रामकथेबरोबरच श्री समर्थांना विठ्ठलाच्या कथेचे कीर्तनही प्रिय होते. त्याचे एक पद नेहमी म्हटले जाते, राम कृपाकर विठ्ठल साकार, दोघे निराकार एकरूपे. रामदास म्हणे भक्तिभाव, कृपाळू राघव पांडुरंग. परमार्थातील ही प्रगती आहे. ज्ञान प्राप्त झाल्याने बुद्धीला आलेले हे तेज आहे. त्यामुळेच त्यांना त्यांच्या तपश्चर्या साधनेला मिळालेली ही भक्कम भक्कम एक बैठक आहे. जय श्रीराम. नामदेव म्हणतात, वेदा मौन पडे श्रुतीसी कानडे, वर्णिता कुवाडे पुराणासी. धन्यवाद. अभिवाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.